नुकताच सीए परीक्षांचा निकाल लागलेला आहे आणि सीए परीक्षेमध्ये केवळ छत्रपती संभाजीनगरचंच नव्हे तर महाराष्ट्राची मान उंचावली आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या rajan kabra या विद्यार्थ्यानं. त्यानं चक्क देशामध्ये सीए परीक्षेमध्ये पहिला क्रमांक पटकावलाय. माझ्यासोबत स्वतः rajan kabra आहेत. अ, काय सांगाल, काय तुमच्या यशाचं गमिक आहे?
अ, मला असं वाटतं की माझा जो यशाचा गमी होता तो होता सातत्य. अ, कारण जेव्हा मी आर्टिकलशिपमध्ये पण अ, काम करायचो तेव्हा पण असं होत होतं की ऑफिसला तुम्ही टाइम द्यायचा आहे, त्याच्यानंतर घरी आल्यावर, मी हॉस्टेलमध्ये राहायचो मुंबईला, तिथे हॉस्टेलवर गेल्या आल्यावर परत काहीतरी तुम्हाला दोन तास किंवा एक तास भेटतात कधी कधी, पण त्याही एक दोन तासात थोडं अभ्यास करणं हे मला त्यावेळेस गरजेचं वाटलं. आणि त्या सातत्यामुळे म्हणजे जेव्हा मी चार मंथच्या चार महिन्यांच्या स्टडी लीव्हमध्ये पण आलो तेव्हा पण असं होतं की माझं एकदा तरी अभ्यास होऊन, म्हणजे एकदा मी वाचलेलं होतं, मला फक्त रिव्हिजन करायची होती. तर ते सातत्य जेव्हा मी आर्टिकलशिप सोबत ठेवलं, तेच सातत्य मी त्या चार महिन्याच्या स्टडी लीव्हमध्ये पण घेतलं, तर त्या सातत्याने मला खूप अ, जास्त अ, अ, मला हे अ, त्याच्यामुळे मदत मिळाली.
विशेष म्हणजे राजनचं वय केवळ बावीसच आहे आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्यांनी जे आहे अटकेपार झेंडा लावलेला आहे. अ, काय सांगाल, पहिल्यापासून म्हणजे अगदी प्राथमिक शिक्षण जेव्हा सुरू होतं तेव्हापासून सीए बनणं हेच ध्येय होतं की दुसरा काही गोल असताना मग अ, वडील सीए असल्या कारणाने इकडे वळले?
नाही, असं नाही. जेव्हा प्राथमिक शिक्षण पण चालू होतं तेव्हा ब- वडिलांना बघितलं होतं की ते कसं काम करतात. मी ऑफिसमध्ये जायचो, त्यांच्यासोबत बसायचो. मग त्यामुळे एक अंडरस्टँडिंग होती की सीए मध्ये होत काय असतं, काय अ, प्रणाली असतात, काय काय अ- अभ्यासक्रम कसा असतो, याची एक आयडिया होती. अ, त्यामुळे जेव्हा मी अ, दहावी नंतर हे डिसिजन घेतलं की कॉमर्स घ्यायचंय, कारण माझा सायन्समध्ये इंटरेस्ट थोडा कमी होत गेला होता, तर कॉमर्स घ्यायचं हे डिसिजन केल्यावर तर सीए हा कॉमर्सचा सर्वात उच्चतम कोर्स आहे आणि बाबा पण सीए असल्यामुळे ते दोन्ही गोष्टी अ, जुळल्यामुळे मी सीए कोर्स करण्याचं ठरवलं.
हम्म. अ, हे सगळं करत असताना एक मोठी गोष्ट आजकालच्या काळात जर बघायला गेलं तर मुलं मोठे मोठे क्लासेस लावतात, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी क्लासेस अटेम्प्ट करतात. तुम्ही सगळी परीक्षेची तयारी घरी केली की क्लासेस लावून केली?
तर मी क्लासेस लावले होते, पण कारण की अ, जेव्हा मी फाउंडेशन अँड इंटरमध्ये होतो तेव्हा कोविडचं वातावरण होता, तर तेव्हा मी घरी बसूनच सर्व क्लासेस केले होते ऑनलाईन मोडमध्ये, तर त्याची मला सवय लागली होती.
हम्म. हम्म.
म्हणून जेव्हा मी फायनलचे पण क्लासेस घेतले, आणि कारण मी ऑफिसला पण आम्हाला आर्टिकलशिपमध्ये जायचं होतं, त्यामुळे एक फ्लेक्झिबिलिटी असल्यामुळे मी सर्व क्लासेस वगैरे घेतले होते ऑनलाईन. म्हणजे क्लासेस इन the sense सीएच्या क्लासेसमध्ये हे असं जास्त हेफ्टी फीस वगैरे नसतं, एक अ, पाच ते दहा हजारामध्ये एक एक सब्जेक्टचे क्लासेस येऊन जातात.
हम्म. हम्म.
तर त्या हिशोबाने, कारण एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगसाठी तुम्हाला टीचर्सची मदत हवी असते.
हम्म.
एकदा तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग झाली जर, मग तुम्ही स्वतःहून अ, जे इन्स्टिट्यूटचे रिसोर्सेस वगैरे असतात आमच्या, त्या रिसोर्सेसवर मग तुम्ही अभ्यास करू शकता.
हम्म.
ते एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असते, एक, अ, एक विषयाचे, अ, जे इंट्रोडक्शन म्हणतात ते विषयाच्या इंट्रोडक्शनसाठी क्लासेस घेणं मला गरजेचे वाटले, असं आहे.
हम्म. म्हणजे हे सगळे क्लासेस तुम्ही ऑनलाईन केले आणि चार महिन्याची तयारी घरी राहून केली.
हो, अ, सर्व क्लासेस ऑनलाईन केले. म्हणजे दोन वर्ष जेव्हा माझी आर्टिकलशिप चालू होती, दोन अडीच वर्ष, त्या पिरियडमध्ये मी क्लासेस वगैरे घेतले आणि, अ, एकदा त-, वाचून घेतलं जे इन्स्टिट्यूटचे मटेरियल असतात. आणि चार महिन्या स्टडी लीव्हमध्ये मी घरी आलो.
या सगळ्यामध्ये ऑब्स्टॅकल काय वाटलं नेमकं?
ऑब्स्टॅकल असं आहे की, अ, हा जो कोर्स म्हणजे सी ए फायनलमध्ये तुम्हाला अभ्यासासोबत कामावरही लक्ष देणे गरजेचे आहे, कारण तुम्ही आर्टिकलशिप करतात. आणि मी, अ, म्हणजे बिग फोरमध्ये आर्टिकलशिप केली, त्याच्यानंतर, अ, इंडस्ट्रियल ट्रेनिंग म्हणून आहे, तर ते बी सी जी म्हणून एक मॅनेजमेंट कन्सल्टिंग फर्म आहे, तिथे मी इंडस्ट्रियल ट्रेनिंग केली होती. अ, तर तिथे मी म्हणजे स्टडी लिव्हर येण्याआधी जे माझे तीन चार महिने होते मी ट्रॅव्हल करत होतो. अ, माझं फिरणं चालू होतं, कारण असाइनमेंट तशी होती की मला ऑल ओव्हर मध्य प्रदेश मी ट्रॅव्हल करत होतो. तर त्यामुळे ते खूप हेक्टिक शेड्यूल असणं आणि ते मॅनेज करून अभ्यासही मॅनेज करणं हा सर्वात मोठा ऑब्स्टॅकल होता.
ऑडिट सारखा विषय असतो तो कसा हँडल?
अ, ऑडिट हा सर्वात कठीण विषय मानला जातो. आणि जेव्हा मी, अ, माझे सर्व विषय, अ, पातळाले की कोणता विषय मला आवडतो, कोणता विषय स्कोरिंग आहे, तर त्याच्यामध्ये ऑडिटच असा होता की जो मला आवडत पण नाही नव्हता आणि स्कोरिंग पण नव्हता. तर म्हणून मी हे, अ, ध्येय साधलं की ऑडिट मला रोज अभ्यास करायचा आहे. तर रोज सकाळी, कारण मी, अ, मॉर्निंग पर्सन आहे, तर सकाळी रोज दोन तीन तास मी ऑडिटला स्पेसिफिकली टाइम द्यायचो की आज मला दोन तीन तास एव्हरी सिंगल डे, म्हणजे चार महिन्याच्या स्टडी पिरियडमध्ये रोज सकाळी उठून दोन ते तीन तास ऑडिटचा अभ्यास करायचो.
नक्कीच सगळ्या देशातल्या मुलांसाठी एक छान असं उदाहरण म्हणजे राजन आहे, कारण त्यांनी अल्प कालावधीमध्ये आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये परीक्षा पास केलेली. आपण राजनला विचारूया, राजन, शेड्यूल काय होतं या सर्व काळामध्ये? किती तास तुम्ही अभ्यास करायचे, किती वाजता तुम्ही उठायचे आणि काय तुमची दिनचर्या होती?
अ, जेव्हा आर्टिकलशिपमध्ये होतो तेव्हा तर ऑफिसच्या वर्क प्रेशरनुसार कधी ऑफिसमध्ये तुम्हाला, अ, अ, ऑफिसमध्ये जायचं आहे आधी, कधी लेट होतं ऑफिसमध्ये यायला, त्या हिशोबाने जेव्हा पण टाइम भेटायचा तेव्हा मी अभ्यास करायचो. आणि त्या हिशोबाने कधी एक तास, कधी दोन तास, कधी तीन तास, कधीतरी असं असायचं की पूर्ण वीक तुम्हाला टाइम नाहीये, पूर्ण आठवडा तुम्हाला टाइम नाही, तर तुम्ही त्यावेळेस तुम्ही नाही देऊ शकत टाइम अभ्यासाला. जेव्हा चार महिन्याच्या स्टडी लीव्हमध्ये आलो तर, अ, मी मॉर्निंग पर्सन सांगितलं की मी सकाळी पाच सहा वाजता उठायचो आणि अभ्यास सुरू करायचो. अ, जेव्हा मी स्टडी लीव्हमध्ये होतो तेव्हा तर असं होतं की अभ्यासाशिवाय दुसरं अजून काही नव्हतंच. तरी मी म्हणजे मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचो. माझं असं आहे की मला, अ, कामनेस आणि, अ, अ, म्हणजे असं न दडपणाने अभ्यास करणं आवडत नाही. तर मी रोज आठ दहा तास, आठ दहा तास नेहमी रोज करायचो. असं बारा चौदा तास असं कधीच केलं नाही. म्हणजे असं मला आठवत नाही की मी कधी पण बारा तासाच्या वरती गेलो असेल.
मग याच्यात विरंगुळा काय होता, टाइमपास किंवा थोडंसं?
अ, मला टाइमपाससाठी मी थोडं, अ, काहीतरी, अ, लाईट कॉमेडी शो बघायचो, अ, आई वडिलांशी बोलायचो, माझ्या ताईशी बोलायचो. अ, हे त्यामुळे थोडंसं एक घराचं वातावरण, अ, चांगला असल्यामुळे हे मला मदत मिळाली की मी कधी पण असं पंधरा वीस मिनिट मला ब्रेक घ्यायचा आहे तर मी आई वडिलांशी बोलायचो की असं आहे, म्हणजे अभ्यासाशी काहीतरी वेगळं त्यांच्याशी बोलायचो किंवा काहीतरी दहा पंधरा मिनिट कधीतरी कॉमेडी शो बघायचो, असं केलं.
आजच्या लाईफस्टाईलमध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे खास करून तुमच्यासारख्या तरुणांच्या, माझ्यासारख्या तरुणांच्या, ती म्हणजे सोशल मीडिया.
हो.
याचा तुम्ही किती वापर केलात आणि सोशल मीडियाचाच एक भाग म्हणजे युट्यूब, याचा तुम्हाला अभ्यासात काही फायदा झाला?
तर मी व्हॉट्सॲप, लिंक्डइन, यूट्यूबवर ऍक्टिव्ह होतो. व्हॉट्सॲपमध्ये पण मी थोडंसं रेस्ट्रिक्ट केलं होतं, जे माझे क्लोज फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांच्यासोबतच बोलायचो जास्त, बाकी तर इन जनरल चालू असायचं. यूट्यूबमध्ये मी काय केलं की यूट्यूबच्या अल्गोरिदमला मी माझ्या you know अभ्यासक्रमानुसार वळवून घेतलं. तर यूट्यूबमध्ये माझ्या फक्त सी ए रिलेटेड कंटेंट यायचं, रिव्हिजन व्हिडिओज आणि जे फॅकल्टीचे स्ट्रॅटेजी व्हिडिओज वगैरे असतात, तर मी तेच त्याचं फीड असं मी बदलून घेतलं. त्याच्या अल्गो असं म्हणतात ना, प्ले विथ the algorithm, तर ते मी करून घेतलं माझ्यासाठी की आता माझ्या फीडमध्ये फक्त सी ए रिलेटेड कंटेंटच यायचा. तर ते मला मदत मिळाली, कारण रिसोर्सेस खूप इम्पॉर्टंट आहे. फ्री रिसोर्सेस तुम्हाला भेटतं युट्यूबवर आणि खूप सारे टीचर्स आणि जे गुरुवारी असतात ते खूप चांगले चांगले व्हिडिओ टाकतात ज्या ज्याहून तुम्हाला चांगलं मदत मिळते.
अ, एवढं सगळं जेव्हा यश मिळालं पहिल्याच अटेम्प्टमध्ये, तेव्हा आज काय फिलिंग आहे?
आज म्हणजे जेव्हा मला ते प्रेसिडेंट कॉल करतात इन्स्टिट्यूटचे, तेव्हा तर मला पंधरा वीस मिनिट दहा मिनिट असं हे सिंक इन करण्यासाठी वाटलं की ठीक आहे, माझी रँक आली ऑल इंडिया रँक वन असं म्हणून.
विश्वास होता?
हा, तेव्हा कारण मी तेव्हा झोपेतून उठलो होतो, तर मला असं वाटतं का स्वप्न तर नाही, हे मला असं दोन पाच दहा मिनिटसाठी क्लिक झालं.
हम्म, हम्म,
नंतर मी मग जे पोर्टल उघडलं, कारण ते मार्क्स मार्क्स नाही सांगत, तुम्हाला फक्त सांगितलं तुमचा रँक वन आलाय.
हम्म.
तर मी I C आयचा जो पोर्टल असतो रिझल्टचा तो उघडला, त्याच्यामध्ये मार्क्स बघितले, तर मला वाटलं की हा ठीक आहे, खरंच आपला रँक वन आलाय.
अ, आता पुढं नेमकं ध्येय काय असणार आहे? rajan kabra देशात पहिलेले आहेत सी ए मधून, काय पुढची वाटचाल असणार आहे?
असं मी अजून एक्झॅक्ट डिसाईड नाही केलंय, कारण अजून माझी एक दोन महिन्याची आर्टिकलशिप पेंडिंग आहे, तर आता त्याच्यानंतर बघू काय करायचंय. ऑप्शन्स आहे खूप, बघू आता.
तुर्तास तरी राजन, तुमचं अभिनंदन. तर हे आहेत rajan kabra, ज्यांनी देशामध्ये अ, महाराष्ट्राचं आणि छत्रपती संभाजीनगरचं नाव उंचावलेलं आहे. सी ए परीक्षेत अवघ्या वयाच्या बावीसाव्या वर्षी पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्यांनी पहिला क्रमांक पटकावलेला आहे. rajan kabra यांचं अभिनंदन. आणि त्यांच्या या सगळ्या, अ, त्यांनी जे आता सांगितलं यातून अनेक विद्यार्थी सुद्धा आहेत, बोध घेऊ शकतात. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.